नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर आमटीमधल्या शेवग्याच्या शेंगा खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी खूप क्विक आणि इझी रेसिपी आहे. साठी मी इथे शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून चिरून बॉईल करून घेतल्यात. मॅरिनेशनसाठी मी इथे वापरल्या आला लसूण पेस्ट, चवीनुसार लाल तिखट, हळद, मीठ आणि फिश फ्राय मसाला. थोडंसं पाणी घालून मी हे मसाले मिक्स केलेत. मिक्स केलेला मसाला आपल्याला शेवग्याच्या शेंगांना लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला शेवग्याच्या शेंगा फ्राय करून घ्यायच्या आहेत. मी फ्राय करण्यासाठी इथे तांदळाचं कणिक आणि रवा घेतला आहे. रव्यामध्ये आणि तांदळाच्या कणकामध्ये आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित घोळून घ्यायच्या आहेत आणि त्या दोन्ही बाजूने आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. ह्या फ्राय केलेल्या शेंगा तुम्ही गरमागरम कशासोबतही सर्व करू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. Thank you.